Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
DIGRAS शहरासह ग्रामीण भागात आज बाप्पांचं जल्लोषात आगमन. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी सर्वत्र तयारीला वेग आला असून गल्लीबोळ, चौक, मंडळे व घराघरात बाप्पांच्या आगमनासाठी मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. शहरभर रोषणाई, आकर्षक देखावे व सजावटीने मंडप सजले आहेत. ढोलताशांच्या गजरात, लेझीम झांज पथकांच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पांचे आगमन होणार आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत आहे. पारंपरिक पद्धतीने व नव्या जमान्याच्या झगमगत्या रोषणाईत यंदाचा उत्सव अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र दिसत आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली असून स्वच्छतेबाबतही नागरिकांमध्ये उत्साह जाणवत आहे. भक्तिगीते, आरत्या, ढोलताशांचा जल्लोष आणि भक्तांचा उत्साह यामुळे उद्यापासून गणेशोत्सवाची धामधूम सर्वत्र अनुभवायला मिळणार आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.